कुपवाडमधल्या आलिशान कॉलनी आणि जयहिंद कॉलनीत दोन रस्ते मंजूर असताना तिसरा रस्ता केला, पण पूर्वीचे दोन रस्ते अर्धवट आहेत. याबाबत नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन दिले आहे. आलिशान आणि जयहिंद कॉलनीत दोन रस्ते मंजूर असताना ते अर्धवट करून ठेवले आहेत, परंतु तिसरा रस्ता पूर्ण केला आहे. उर्वरित रस्ते अर्धवट ठेवले आहेत, त्यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी सुधार योजनेतून काम करण्यात आले असून मंजूर असलेले रस्ते तातडीनं पूर्ण करावेत अशी मागणी करणारे निवेदन येथील नागरिकांनी दिले आहे. रस्त्याचे काम दर्जेदार झाले नसल्याचेही नागरिकांनी तक्रार केली असून रस्ते करताना पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन फुटल्या आहेत. रस्ता अर्धवट असल्याने रस्त्यावर खडी मुरूम तसाच पडून आहे. तातडीनं रस्त्याची कामे करावीत अशी मागणी येथील नागरिकांची आहे.
ते नाही, ते सोळा लाखाचं काम आहे, सोळा कोटीचं काम आहे. तर प्रशासनाने जे रक्कम मंजूर झाली असेल त्या रकमेला साजेल असं या ठिकाणी काम करावं. इथल्या नागरिकांना चांगले मुर्मीकरण द्यावं, त्यामुळे इथल्या नागरिकांचं येणं जाणं सोयीस्कर होईल. पावसाळ्यामध्ये खूप त्यांचा हाल होतंय, गुडघाभर चिखल असतोय. तर जे रक्कम मंजूर झाले त्यातून चांगली रस्तं करावं, नाहीतर जयहिंद कॉलनी, आलिशान कॉलनी सर्व जे नागरिक आहेत त्यांना घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तसेच सुरेश भाऊ खाडे यांचं कार्यालय असेल, तर पी डब्ल्यू डी कार्यालय असेल, या ठिकाणी जर रस्ता नाही झाला तर आम्ही सर्वजण आंदोलन करू. त्यामध्ये वंचित बहुजन आघाडी त्या हे सुद्धा संघटना मोठ्या ताकदीने सामील होईल आणि इथल्या नागरिकांना न्याय मिळेल याच्यासाठी प्रयत्न करेल.
अहो साहेब, आमच्या दारात मुरुम टाकले, ती मुरुम पडलं नाही, परत ती रोळर फिरवलं नाही ती, आणि कुठं एक एक दगड टाकले ती, आणि ती रोळर फिरवलं ती फिरवलं बी नाही, आणि ती देशी बी ना ही गेल्या चावी फुटलंय आमचं, आणि पाणी रोडवर चाललंय ते आमचं. आम्ही काय करावं?
गटर नाही
कुणाला येतं एक एक दगड पडले म्हटलं तर तिने म्हणते ते किती टाकायचं म्हणून, आता कुणाला म्हणून सांगायचं आम्ही?
आणि ग गटर केलं नाही त्याने.
आता
रस्ता व्यवस्थित केला नाही.
रस्ता व्यवस्थित नाही, पाणी पाणी सगळं रोडवर चाललंय ते, आणि आपण काय करायचं, कुणाला म्हणून सांगायचं?
आमचा अर्धवट रस्ता झालेला आहे. इकडनं अर्ध तिकडनं अर्ध, मर्दी सात आठ घरं आहेत, त्यात मुरूम पडला नाही, ही पूर्ण करून द्यावं.
साहेबांनी विचारलं तर सांगायचं. साहेबांनी काय काय म्हणले तुम्हाला?
साहेबांनी म्हटलेलं पूर्ण रस्ता करून देतो म्हटलेलं, पण नंतर तिने पण बदलून सांगितलं.
किती किती मंजूर झाले तेवढंच करतो म्हणून म्हणलं तिने.
एकशे वीस मीटरचा मंजूर झालं एवढंच करतो म्हटलेलं, आणि अर्ध रस्ता निम्म मोकळंच झालंय.
एकच खडीचा टा तुकडा टाकलाय.
हां, आणि एवढं पातळ टाकल्यात की रस्ता पूर्णपणे ते एक गाडी गेले तर दाबूनच सोडणार असलं रस्ता करून दिल्यात.
पैप सगळे फुटले ते,
फुटल्या ती पाण्याची पायपा पण फुटलेले.
मग तुमच्या दारात तर मुरुम नाही.
आमच्या दारात तर मुरुमच नाही.
आता तुम्ही कोणाला न्याय मागायचा?
आम्ही कोणाला न्याय मागायचं?
आम्ही कुणाला मागायचं?
आम्ही तुमच्यापाशीच नाही मागणार.
आमच्या राहिलेला रस्ता पूर्ण करून द्यावं.